तुम्ही विचार पण नाही करू शकणार, फक्त मेथीदाण्याने माझे केस गुडघ्यापर्यंत पोचले आहे, म्हणजे की केसांची लांबी बूस्ट केली आहे या मेथीदाण्याने. हे मी लाईव्ह प्रूफ करणार आहे या व्हिडिओमध्ये की कशी माझ्या केसांची लांबी या मेथीदाण्याने वाढवली आहे. जर तुम्हाला पण गुडघ्यापर्यंत लांब जाड केस हवे आहे, या मेथीदाण्याच्या नुसख्याला अजिबात मिस नका करा. हे माझे व्ह्यूवर्स आहे, यांना खूप जास्ती फायदा झाला आहे या रेमेडीने. यांच्या पण केसांमध्ये खूप जाडपणा आली आहे, केसांची व्हॉल्यूम वाढली आहे आणि खूप वेगाने लांब झाले आहे यांचे केस. यांनी खूप खुशीने आपली फीडबॅक आणि फोटोज दिले आहे माझ्यासोबत. यासाठी हे फोटोज मी शेअर करत आहे तुमच्यासोबत, कारण की तुम्हाला पण माहिती असायला पाहिजे की हे व्हिडिओ खूप जास्ती इम्पॉर्टंट आहे आणि किती इम्पॉर्टंट रेमेडी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. 10 दिवसात मी मेथीदाण्याने आपले केस गुडघ्यापर्यंत लांब केले आहे. विश्वास नाही होत आहे तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कसे बनवायचे आहे आणि कसे लावायचे आहे. आणि ही रेमेडी सगळ्याच वयांच्या लोकांच्या केसांची लांबी बूस्ट करते. मार्केटमधले महागाचे ट्रीटमेंट घेऊन थकले आहात तर केसांची लांबी फक्त मेथीदाणा वाढवणार. तर चला या व्हिडिओला समजून घेऊया, छोटीशी माहिती देणार आहे. आणि जर तुम्ही व्हिडिओला चांगल्याने बघितलं, याला लावण्याची पद्धत चांगल्याने बघितली तर तुम्हाला पण फक्त 10 दिवसातच असा रिझल्ट मिळणार. 3 ते 10 दिवसांनी तुमच्या केसांची लांबी गुडघ्यापर्यंत होणार, कारण की हे मेथीदाण्यामध्ये खूप चांगले पौष्टिक तत्व असते, आपल्या केसांच्या लांबीला वाढवतात. या दाण्यामध्ये लेसिथिन असते जे आपल्या केसांची मुळं मजबूत करते आणि केस तुटण्याची जी समस्या आहे, केस मधातून तुटणे या समस्याला गायब करते. मेथीदाण्यामध्ये प्रोटीन, लेसिथिन भरपूर मात्रामध्ये असते, जे आपल्या स्कॅल्पच्या स्किनचा कलर दिसत असेल, तुमच्या केसांच्या भागामध्ये खूप जास्त गॅप आली असेल, ती प्रॉब्लेम गॅरंटीने बंद होते. आणि त्यासाठी आपल्याला खूप जास्ती मेथीदाण्याची गरज नाही आहे, फक्त 1 चम्मच काफी आहे. फक्त हे 1 चम्मच मेथी आपल्या पूर्ण केसांना बूस्ट करणार. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असणारच मी काय केले आहे. एका गंजामध्ये 1 चम्मच मेथीदाणा टाकून घेतली आहे आणि त्यामध्ये 1 लोटा पाणी टाकून गॅसवरती ठेवून दिलेला आहे याला पकण्यासाठी. मेथीदाण्याचा पूर्ण कस या पाण्यामध्ये उतरेपर्यंत आपल्याला या पाण्याला पकवायचं आहे, मेथीदाण्याला पकवायचं आहे या पाण्यामध्ये. हळूहळू या पाण्याचा कलर चेंज होत जाणार, तुम्ही बघाल. मेथीदाण्याचे सीरम आपल्याला इथे तयार करायचे आहे. तर हळूहळू आपल्याला या मेथीदाण्याला लो गॅसवरतीच पकवायचे आहे. ही रेमेडी तुम्हाला 100% रिझल्ट देणार, गॅरंटेड रेमेडी आहे. ज्या पण लोकांनी वापरली आहे त्यांना या रेमेडीने बेस्ट रिझल्ट दिले आहे. ही रेमेडी डॅन्ड्रफला पण दूर पळवते, स्कॅल्पच्या खुजलीला पण पळवते. मार्केटचे तुम्ही स्पा क्रीम विकत घेता खूप सारे पैसे खर्च करून, पण ते परमनंट हेअर सॉफ्टनेस ट्रीटमेंट नाही देऊ शकत. तुम्ही बघू शकता हळूहळू पाण्याचा कलर चेंज होत चालला आहे. जे सिरम आपल्याला पाहिजे आहे ते हळूहळू आपल्याला इथे मिळत आहे, ते पण या मेथी दाण्याने. लक्षात ठेवा, गॅसची स्पीड कमीच ठेवायची आहे, म्हणजे की लो स्पीडवरतीच आपल्याला या मेथी दाण्याला पकवत राहायचे आहे. जशी मी दाखवत आहे बनवून तसेच तुम्हाला लावायचे आहे. कसे लावायचे, किती लावायचे, किती दिवस लावायचे आहे, तेव्हाच तुम्हाला ही रेमेडी तुमच्या केसांना परमनंट हेअर स्मूथनिंग सोल्युशन देऊ शकते. तुमचे केस खूप सॉफ्ट होणार, हात लावताच वरून तुम्हाला इतके सॉफ्ट फील होणार. केस विंचरताना तुमचे केस अजिबातच कंगीमध्ये नाही अडकणार. हे जे तयार झाले आहे एक प्रकारे हे एक प्रोटीन टोनर आहे तुमच्या केसांसाठी. हे केसांच्या हेअर लेंथला प्रोटीन देणार. तुमच्या केसांना बोटॉक्स, नॅनोप्लास्टियासारखे ट्रीटमेंट तुम्ही करता, त्याने तुमचे केस तुरंत तर ठीक होते, कारण की ते टेम्पररी सोल्युशन तर देते, पण नंतर तुमचे केस खूप खराब होऊन जाते. पण ही जे रेमेडी आहे इतका असर करणार की तुमचे केस खूप लाँग टाईमपर्यंत राहते, स्मूथ अँड सिल्की. हे एक नॅचरल टोनर इथे बनवून तयार झालेलं आहे. तर बघू शकता इथे मी आता गॅस ऑफ केली आहे आणि याला आपल्याला आता थंड करून घ्यायचं आहे. तर थोडा वेळ याला मी असंच बाजूला ठेवून देते. यामध्ये आणखी दुसरे इन्ग्रेडियंट्स आपल्याला ॲड करायचे आहे, ते आहे अद्रक. अद्रक जे आहे ना त्यामध्ये भरपूर मात्रामध्ये ॲमिनो ॲसिड असते. मेन गोष्ट अद्रकच्या रसामध्ये खूप जास्ती प्रमाणात आपल्या केसांना लांब करण्यास मदत करते. आपल्या केसांच्या स्कॅल्पचे ब्लड सर्क्युलेशन वाढवते आणि आपल्या केसांना डिस्कॅल्पपासून वाचवते. आपल्या केसांना खूप जास्ती सॉफ्ट करते. नॅचरल कंडिशनिंग असल्यामुळे या रेमेडीमध्ये आपल्याला अद्रकचा रस ॲड करायचा आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी पूर्ण अद्रकला किसून घेतलेली आहे, जेणेकरून पूर्ण रस यामधला आपल्याला इझिली मिळून जाणार. परमनंटली हेअर सोल्युशन फक्त मेथीदाणेच देते. तर लावायचे कसे ते पण माहिती करून घ्या. तुम्ही बनवले तर आहे, पण लावायचे कसे हे माहीत नसणार तर तुम्हाला रिझल्ट परफेक्ट नाही मिळणार. तर अद्रकचा पूर्ण किस इथे मी काढून घेतलेला आहे आणि आपल्याला 4 ते 5 चम्मच अद्रकचा रस हवा आहे मेथी दाण्याच्या सिरममध्ये ॲड करण्यासाठी. अद्रकच्या रसाने आपल्या केसांची वाढ खूप जलद गतीने होईल. तर एक कपड्यामध्ये या किस टाकून आपल्याला या पद्धतीने पूर्ण रस काढून घ्यायचा आहे. आणि या रेमेडीची एक खूप खास गोष्ट आहे की याला कोणत्या पण वयाची लोक लावू शकते, बच्चे बुढे लोक सगळेच लावू शकते, सगळेच लोक याचा वापर आपल्या केसांवरती करू शकते. तर अद्रकचा रस या पद्धतीने मी इथे काढून घेतलेला आहे, बघू शकता. याच पद्धतीने तुम्हाला पण काढायचा आहे. 4 ते 5 चमच आपल्याला इथे अद्रकचा रस मिळालेला आहे, जेवढा आपल्याला पाहिजे. तर इथे मी हे सिरम एक हप्त्यासाठी बनवत आहे, म्हणून इथे मी 4 ते 5 चम्मच एकदाच काढून घेतलेला आहे एका वेळेस. आणि आता आपल्याला या रसला या मेथीदाण्याच्या पाण्यामध्ये ॲड करायचं आहे. तर इथे मेथीदाण्याचं पाणी मी दुसऱ्या कटोऱ्यामध्ये काढून घेते, जेणेकरून तुम्हाला क्लिअरली या सीरमचा कलर दिसून पडेल. या दोन्ही वस्तू तुमच्या केसांना स्मूथ आणि शायनी करणार, म्हणजे की तुमचे केस खूप जास्ती मुलायम होऊन जाणार. तुम्हाला रफ आणि सुकडे केस पसंत नाही आहे, आवडत नाही आहे तुमचे, तुम्हाला पण काचासारखे चमकदार केस हवे आहे, मुलायम केस हवे आहे, केस विंचरताना तुमचे केस जरा पण तुटले नाही पाहिजे, तर तुम्हाला या दोन्ही इन्ग्रेडियंट्सला जसे मी सांगत आहे तसेच तुम्हाला बनवायचे आहे. मी तुम्हाला गॅरंटी देते, पहिल्याच वापरामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसणार आणि 10च दिवसात तुमच्या केसांची लांबी बूस्ट होणार. कमी टायमात तुम्हाला गुडघ्यापर्यंत लांब केस करायचे असतील तर ही रेमेडी तुम्हाला मदत करणार. तर इथे बघू शकता 5 चमच अद्रकचा रस मी या पूर्ण मेथीदाण्याच्या पाण्यामध्ये मिक्स केला आहे. या पद्धतीने मिसळायचे आहे आपल्याला. ही रेमेडी मला हप्ताभर चालणार आहे, म्हणून मी इथे हप्त्याभरासाठी इथे बनवून ठेवते. आणि या रेमेडीची खूप छान गोष्ट आहे, या रेमेडीला बच्चे बुढे लोक सगळेच लावू शकते, सगळेच लोक याचा वापर आपल्या केसांवरती करू शकते. याला स्टोअर करून ठेवण्याची पद्धत सांगते. काचेच्या बॉटलची गरज पडणार आपल्याला याला स्टोअर करून ठेवण्यासाठी. यामध्ये हे सीरम टाकायचे आहे आणि याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचे आहे. एक हप्त्यापर्यंत आपण याला फ्रीजमध्ये ठेवू शकतो. तर या पद्धतीने मेथी दाणे पण मी यामध्ये टाकत आहे. जोपर्यंत या पाण्यामध्ये हे मेथी दाणे राहणार तोपर्यंत आपल्याला यामधले पोषक तत्व मिळतच राहणार. दुपटीने तिपटीने जेवढे पोषक तत्व यामध्ये मिळतील मेथी दाण्याचे तेवढेच आपल्या केसांसाठी खूप फायदा होणार. तर जेवढे मला लावायचं आहे आपल्या केसांवरती तेवढे मी काढून घेतले आहे आणि बाकीचे फ्रीजमध्ये एक हप्त्यासाठी स्टोअर करून ठेवलेले आहे. म्हणजे की जेव्हा पण मला केस धुवायचे राहील तेव्हा मी फ्रीजमधनं काढत जाणार आणि आपल्या केसांवरती अप्लाय करत जाणार. त्यानंतर यामध्ये मी तिसरे इन्ग्रेडियंट्स ॲड केले आहे आल्मंड ऑइल, म्हणजे की बदामाचं तेल. बदामाच्या तेलाने आपल्या केसांची मुळं एकदम मजबूत होऊन जाणार, पक्के होऊन जाणार. त्यामुळे आपले केस अधामधातून अजिबातच तुटणार नाही.
तर हे आपल्या केसांवरती अप्लाय करण्यासाठी तयार आहे. यामध्ये मी कोणतेच केमिकल नाही वापरले आहे, त्यामुळे हे सिरम आपल्या केसात जेव्हा जाते आपल्या केसांना काळे करते. या सिरमला हप्त्यामध्ये 4 ते 5 वेळा लावायचे आहे, आपल्या केसांच्या स्कॅल्पवरती लावायचे आहे. हे सिरम आपल्या केसांना काळे करते, डीपली ऑब्झर्वेशन देते आपल्या केसांना. हे सिरम आपल्या केसांमध्ये जाताच केसांची खुजली मिटवते, केसांना मुलायम चमकदार बनवते, कारण यामध्ये व्हिटॅमिन ए अँड सी आहे, त्यामुळे आपल्या केसांच्या लेंथला बूस्ट करते. जेव्हा पण तुम्हाला शॅम्पूने केस धुवायचे आहे अप्लाय करा, दोन घंटे तसेच राहू द्या, त्यानंतर वॉश करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जायच्या आधी सबस्क्राईब करा, शेअर करा व्हिडिओला आणि काही समजले नसेल तर कमेंट करा.